नमस्कार भटक्यांनो, आज भटके मुरुड जंजिऱ्याचे पुन्हा एकदा तुमच्या भेटीस आलेले आहे आणि त्याचं कारणही आज तसंच आहे. आम्ही विविध माध्यमातून तुमच्यापर्यंत मुरुडचा इतिहास पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे.
याच मुरुडचा अर्थात मरुड क्षेत्राचा हजारो वर्षांपूर्वीचा इतिहासाचा प्रवास, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांनी राजपुरीच्या उरावर दुसरी राजपुरी म्हणून बनवलेल्या पद्मदुर्गाचा इतिहास आम्ही पुस्तक रूपाने आपल्या सर्वांसमोर घेऊन येत आहोत.
आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या दोन्ही पुस्तकांचं म्हणजे श्री शिवछत्रपतींचा पद्मदुर्ग आणि मरुक्षेत्र ते मुरुड इतिहासाचा पुरातत्वीय मागोवा अशा या दोन्ही पुस्तकांचं मुखपृष्ठ आम्ही तुमच्या सर्वांसमोर सादर करीत आहोत. आजपर्यंत जसं तुम्ही सर्वांनी भटके मुरुड जंजिऱ्याच्या या चॅनलला भरघोस प्रतिसाद दिला, तोच भरघोस प्रतिसाद आम्हाला आमच्या या पुस्तकांसाठी मिळेल अशी आम्हाला आशा आहे. त्याचप्रमाणे तुमचे सर्वांचे आशीर्वाद मिळावेत हीच एक विनंती. धन्यवाद.